नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 13 डिसेंबर. आता आपण आहे ट्रॅक्टरच्या निलावाला, ट्रॅक्टरमधील कांद्याच्या लिलावाला. बघूया काय बाजारभाव आहे आजच्या ट्रॅक्टरमधील कांद्यांना. चला भाऊ बघू. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, एक साईज माल आहे. काय भाव गेलो?
4300.
4300.
25. 43.
4300, 4325 जायले. कुठला आहे माल? कातरणीचा का? बरं, 4325 गेलेले. पावती बघू शकता. बियाणं कोणतं आहे?
शेतकऱ्यांना पोरासाठी थार बुक करेल आज, माहिती का? थार बुक करेल आज त्यांनी.
कांदा 4300 गेला म्हणून.
चांगला भाव. हा, खरंच ना.
<laughs> बरं आहे, चांगलं आहे ना. नारळी बियाणं आहे का? बरं, नारळी बियाणं आहे.
नारळी कलरची थार बुक करेल.
4326 गेलेलं आहे.
1300 रुपये
लाल कांदा आहे. काय भाव जायला हा?
3000 जाईल.
काय भाव जायले?
3000.
3000 का? कुठला आहे माल? कातरणीचा माल आहे. 3000 गेले. कोणतं बियाणं येतो? नारळीच का? बरं, 3000 गेलेलं आहे. कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेलो? काय भाव जायला?
2600.
2600 जायला.
त्याच्यात काय लपा या बा, या पावती घ्या.
2600 जायले. पावती बघू शकता.
हा, कुंभारीचा ट्रॅक्टर आहे.
2600 रुपीज. कुंभारीचा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा?
2600 रुपये.
2600. कुठला आहे कांदा? सावरगावचा कांदा आहे. 2600 गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
3100.
3100 का? 3100 गेलेले.
हा दे बाप.
खात काय भाव जायले?
1500.
1500 गेलेली खात. कोरडी खात 1500 गेलेली आहे, बघू शकता.
हा.
ते काय भाव जायले दादा कांदा? 2800 गेलेला. कुठला आहे कांदा? उर्दू. बर, काय भाव गेलो?
3900 रुपये.
3900 जायले आज. कुठला आहे कांदा? उर्दू. बरं, बियाणं कोणतं होतं?
चायना.
चायना. 3900 गेलेलं आहे. China king.
China.
लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
3000.
3060 जायले. माल बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
35-25.
3525 गेलेला आहे. माल बघू शकता. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलाय बाबा?
3300 रुपये गेला.
3300. कुठला कुठला आहे माल? दरसवाडी. बियाणं कोणतं होतं याचं? येलोराचं बियाणं आहे. 3300 गेलेलं आहे. काय भाव जायले गोल्टी? 2800 का? बरं, 2801 गेलेली गोल्टी बघू शकता. ट्रॅक्टर मधली गोल्टी आहे. भाव जायले दादा गोल्टी? 2280. बरं, 2280 गेलेली गोल्टी. काय भाव गेलो?
2652.
2652. बरं, 2652 गेलेलं आहे. क्वालिटी बघू शकता.
चांदवड पार 1800 पाहून काढले, कुठे चांदवडला झालं? परवा काल परवा बसून ते चालू आहे.
नाही रे, काल होतं ना आम्ही, परवा होतं ना. नाही, काल 3400 रुपये माझी गेली म्हणा.
काय भाव जायले हा? 3800 का? बरं, मार्केट डाऊन आहे का आज?
डाऊन.
बरं, मार्केट डाऊन आहे. 3800 जायले हा तरी.
हा काय भाव जाईल? 27 जाईल, 27 जाईल. हा 3800 आणि हा 2700. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला हो?
3200.
3200.
काल 3556 जायला होता, आज माल.
हाच माल 3556 जायला होता का? आज 3200.
आज 3200.
बरं, आज 3200 गेलेले.
कार्यक्रम केला बा त्यांनी.
300 न मार्केट उतरलं.
उतरले.
बर, काय भाव जाईल दादा हा?
3590.
3590 का? कुठला आहे कांदा? दूधखेड पारेगाव. बरं, 3590 गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं याचं? घरगुती. बर, मग येईल ना, येईल येईल. Sheti Katta चॅनलवर बघा व्हिडिओ. ठीक आहे. लाल कांद्याची काय भाव गेले हो? 2900. कुठली गोल्टी? मत्तेवाडी. ओके, 2900. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जाईल दादा?
3001.
3001. कुठला आहे कांदा? परसूल. बर, 3001 गेलेला आहे. बियाणं कोणतं आहे याचं? घरगुती. 3001 गेलेलं आहे. क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टर मधला कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? 3160 का? बरं, 3160 गेलेलं आहे. पावती बघू शकता. 3160 रुपीज. बियाणं कोणतं होतं हो याचं? बरं, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो हा? 29. 29 जाईल, रेट डाऊन होईल. बघू शकता, 29 गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. कांदा आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला दादा? 2400 का? कुठला आहे कांदा? दोडांब्याचा कांदा आहे, 2400 गेलेला आहे. जाईल हो? 2625. बरं, कुठला आहे माल? कुंडाने. 2625 गेलेला आहे. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, क्वालिटी चांगली आहे. भाव काय गेलाय?
2811.
2811 गेलेला भाव. भाव डाऊन झाला का?
भाव डाऊन झाला.
2811 गेलेला आहे, बघू शकता. गेलो 2600.
26.
कुठले?
पाटगाव.
पाटगाव. 2600 गेलेले. बघू पुढं. काय भाव गेलो हा? 2551. कुठले? उंबरखेड. 2551 जायले. लाल कांदा आहे. काय भाव गेलाय हो? काय भाव जायले?
3800 रुपये गेलं.
3800. बरं, 3800 गेलेला आहे. ट्रॅक्टर मधला हायेस्ट आहे का ना?
3799 रुपये.
3799. बरं, कुठला आहे कांदा? परसूल. बियाणं कोणतं होतं?
घरगुती बियाणे.
बरं बरं, 3800 गेलेला आहे. आज ट्रॅक्टरमधल्या रेटमध्ये भरपूर तफावत पडलेली आहे. ट्रॅक्टरमध्ये कमी भाव गेलेला आहे कांदा पिकअपपेक्षा. भाव बघितले मित्रांनो आजचे आपण. आज ट्रॅक्टरमधील कांद्यांना कमी भाव भेटलेला आहे. पिकअपमध्ये भाव चांगला होता, पण मग ट्रॅक्टरमधील कांद्यांना कमी भाव भेटलेला आहे. मार्केट डाऊन झालेलं आहे थोडं. बघूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये उद्याचे काय बाजारभाव असत आहे. धन्यवाद.